श्री स्वामी समर्थ. प्रेक्षको, navratri सुरू आहे आणि जर तुम्ही पुण्यात राहत असाल तर पुण्यात अनेक देवींची मंदिरे आहेत. Pune हे महाराष्ट्राचे सांस्कृतिक शहर मानले जाते, कारण पुण्यातील ऐतिहासिक वास्तू आणि विविधतेने नटलेले शहर आहे. पुण्यात अनेक ऐतिहासिक ठिकाणे आहेत. पुण्यात काही प्राचीन मंदिरेही आहेत. तसेच पुण्यात देवीचीही मंदिरे आहेत. पण काही ठराविक मंदिरे सोडली तर देवीची या मंदिराबद्दल माहिती पुरेशी नाही आहे. पुण्यात देवी चतुःशृंगी माता, माता वैष्णोदेवीचे मंदिर आहे. तसेच इतरही देवींची मंदिरे आहेत. नवरात्रीच्या काळात या मंदिरांमध्ये गर्दी होते. पुण्यातील या मंदिरात इतर जिल्ह्यातील भाविकही मोठ्या संख्येत उपस्थित राहतात. तांबडी जोगेश्वरी मंदिर. तांबडी देवीच्या तांबडी जोगेश्वरी मंदिर पुण्यातील आप्पा बळवंत चौक येथे आहे. navratri या मंदिरामध्ये देवीची वेगवेगळी रूपे पाहायला मिळतात. हे मंदिर पेशवेकालीन आहे. या देवीने तांबडी राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला हे नाव पडले आहे अशी आख्यायिका सांगितली जाते. vaishnodevi मंदिर. जम्मूच्या vaishnodevi मंदिराची प्रतिकृती असलेले देवीचे मंदिर पुण्यातही आहे. पुण्यात पिंपरी येथे वैष्णोदेवीचे मंदिर आहे. हे पुण्यातील सर्वात प्रसिद्ध दुर्गामाता मंदिरांपैकी एक आहे. जम्मूच्या vaishnodevi मंदिरासारखीच शांतता येथे अनुभवायला मिळते. खास गोष्ट म्हणजे या मंदिरात गुफाही आहे. मंदिराच्या सभामंडपात प्रवेश केल्यानंतर गाभाऱ्याकडे जाण्यासाठी एक गुफा बनवली आहे. रोज सकाळी 6:30 वाजता आणि संध्याकाळी 7:30 वाजता त्यांची आरती होते. तर जर तुम्ही या मंदिराला भेट दिली नसेल तर या नवरात्रीला भेट द्या. आई माता मंदिर. पुण्यातील कोंढव्यात वसलेले हे सुंदर मंदिर एका टेकडीवर वसलेले असून ते पूर्णपणे पांढऱ्या संगमरवरीवर बनवलेले आहे. बारीक नक्षीकाम, भव्य कमान, प्रवेशद्वार आणि संगमरवरी हत्तींमुळे हे मंदिर अतिशय आकर्षक वाटते. मंदिरात प्रवेश करताच तुम्ही पायऱ्या चढून वर जाल, जे तुम्हाला देवीच्या मुख्य दरवाजापाशी घेऊन जाईल. पुण्यातील इंद्रायणी रणदिवे रोड, कोंढवा येथे हे वसलेले देवीचे अतिशय सुंदर अशी संगमरवर मूर्ती आहे. मंदिरात झुंबर असलेले सुंदर कोरीव काम आहे. नवरात्रीच्या वेळी हे मंदिर दिव्यांनी उजळलेले असते. भवानी माता मंदिर. पुण्यातील नवीन भवानी पेठ परिसरात असलेले हे मंदिर 1763मध्ये बांधले गेले होते, ज्यामुळे ते शहरातील सर्वात जुन्या ऐतिहासिक वास्तूंपैकी एक आहे. भवानी माता मंदिर हे एक शक्तिशाली मंदिर असल्याचे स्थानिक लोक सांगतात. इथे तुम्ही नवरात्रीच्या दरम्यान वेगळीच भक्तीची आणि दिव्य तेजाची अनुभूती घेऊ शकता. या मंदिरात महापूजा केल्याने तुमची इच्छा पूर्ण होते अशी मान्यता आहे. भवानी माता मंदिरातील देवीची मूर्ती ही काळ्या पाषाणाची आहे. मंगळवार आणि शुक्रवार मंदिरात खूप गर्दी असते.
चतुःशृंगी माता मंदिर. सेनापती बापट रोडवर वसलेले चतुःशृंगी मंदिर हे शहरातील सर्वात मोठ्या मंदिरांपैकी एक आहे. देवीचे हे मंदिर सर्वात सुंदर मंदिरांपैकी एक आहे. हे सप्तशृंगी मातेचे मंदिर निस्सीम भक्त दुर्लभ शेठ पितांबरदास महाजन यांनी मराठा राजवटीमध्ये बांधले होते. चतुःशृंगी मंदिर 90 फूट म्हणजेच 27 मीटर उंच आणि 125 फूट म्हणजेच 38 मीटर रुंद असून ते शक्ती आणि विश्वासाचे प्रतीक मानले जाते. देवी अंबरेश्वरी म्हणजे सप्तशृंगी देवी मंदिर म्हणून देखील ओळखले जाते. पुणे विद्यापीठ रोडजवळ गोखले नगरजवळ असलेल्या या मंदिरात असलेली देवी ही पुणे शहराची राखण करणारी आहे. लाल रंगाच्या भव्य विटांच्या मंदिरात 170 पायऱ्या आहेत. मंदिर हिरवाईने नटलेले आहे. मंदिराजवळ एक सुंदर बगीचा आहे. हे मंदिर खरंच तुमच्या मुलांसाठी पिकनिक स्पॉट असू शकते. शीतला माता मंदिर. लक्ष्मी रोडच्या गजबजलेल्या रस्त्यावर वसलेले हे शहरातील एक छोटेसे पण प्रमुख देवस्थान आहे. या मंदिरात देवीची सुंदर उभी मूर्ती संगमरवरी कोरलेली आहे आणि जर साड्यांमध्ये सुशोभित केलेली आहे. नवरात्रीच्या काळात मंदिर वरपासून खालपर्यंत परिदेव्यांनी चांगले उजळलेले असते. धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.